नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे सत्यनारायणाच्या प्रसादाचा शिरा. श्रावण नुकताच सुरू झालेला आहे आणि श्रावणामध्ये सगळ्यांच्याच घरी प्रसादाचा शिरा आवर्जून केला जातो. हाच प्रसादाचा शिरा कसा करायचा ते आज आपण शिरा करण्यासाठी सव्वा या मापानीच आपल्याला सगळं साहित्य घ्यायचं आहे. इथे सव्वा वाटी रवा, सव्वा वाटी तूप, सव्वा वाटी साखर, बदाम, काजू, किसमिस, विलायची पावडर, दूध दूध आणि केळ. सगळं साहित्य आपण या आपल्या रोजच्या वापरातल्या वाटीनीच घेतलेलं आहे. सव्वा वाटी या मापानी घेतलेलं आहे. सगळ्यात आधी आपण गॅसवर कढई तापत ठेवली आहे. आता ही कढई आपली गरम झाली आहे. आपण याच्यात तूप घालून घेऊ. तूप तापलं की याच्यात आपण बदाम, काजू चांगले तळून घेऊ या ते तुपामध्ये. प्रसादाचा शिरा करताना नेहमी सव्वा या मापातच प्रसादाचा शिरा करायचा असतो, म्हणजे सव्वा वाटी, सव्वा पाव किंवा सव्वा किलो या प्रमाणातच शिरा केला जातो. आता आपले हे काजू आणि बदाम तळून झालेले आहे, आपण याला बाहेर काढून घेऊ. आता आपण किसमिस याच्यामध्ये परतून घेऊ. आता आपल्या किसमिस झाल्या आहे, या पण आपण बाहेर काढून घेऊ. आता आपण याच तुपामध्ये रवा घालून घेऊ आणि मंद आचेवर याला छान परतून घेऊ. मंद आचेवर याला आपण चांगला बदामी रंगावर परतून घ्यायचं आहे आपल्याला. याला सतत ढवळायचं आहे, नाहीतर मग खालून करपण्याची शक्यता असते. आपला रवा भाजतो आहे तोपर्यंत आपण इकडे दूध पण बाजूला गरम करायला ठेवलेलं आहे.
आता आपण केळाचे बारीक तुकडे करून घेऊ. इथे दीड केळ घेतलेलं आहे. केळ नेहमी पिकलेलंच घ्यायचं, कच्चं केळ नाही घ्यायचं किंवा अर्धवट पिकलेलं पण नाही घ्यायचं. पिकलेल्या केळामुळे शिऱ्याला चव चांगली येते. आता आपण हे केळ मॅश करून घेऊ चांगलं या काट्यानी असं. रवा थोडासा भाजत आला की आपण केळाचे तुकडे याच्यामध्ये घालून घेऊ. आता आता इकडे आपलं दूध गरम झालेलं आहे. आपण हे आता झाकून ठेवून देऊ. जोपर्यंत रव्याला तूप सुटत नाही तोपर्यंत आपण याला चांगलं भाजून घेऊ. आता आपला रवा चांगला भाजून झालेला आहे. आता आपण याच्यात गरम केलेलं दूध घालू. दूध घालताना हळूहळूच दूध याच्यामध्ये घालायचं आहे, अंगावर उडणार नाही याची काळजी घेऊन. याच्यामध्ये आपण साडेतीन वाट्या दूध घातलेलं आहे आणि अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. आता हे आपण दूध आटेपर्यंत याला झाकून ठेवू, असंच वाफ आडू एक.
शिऱ्याला वाफ आली आहे चांगली, दूध आटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये साखर घालून घेऊ. साखर आधीच नाही घालायची, नाही तर मग तो शिरा पातळ होतो, म्हणून नंतर घालायची. आता ही साखर याच्यात आपण घालून घेऊ. साखर घालून पुन्हा एकदा चांगलं ढवळून घेऊ आणि चांगली दोन तीन मिनिट वाफ आणू. आता आपली साखर चांगली विरघळली आहे. आता आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घेऊ. शिऱ्याला वाफही आली आहे आणि साखर आपली विरघळली आहे. आता आपण याच्यात ड्रायफ्रूट घालू. विलायची पावडर. आता हे सगळं घालून चांगलं मिक्स करून घेऊ. आपला छान असा मऊसर शिरा तयार झालेला आहे. आता आपला शिरा पण सर्विंग बाउलमध्ये काढलेला आहे. आपला मऊ असा छान शिरा तयार झालेला आहे. याच्यावर तुळशीचं पान ठेवू. सत्यनारायणाचा प्रसाद म्हणजे तुळशीचं पान हवंच. असा आपला छान मऊसूत असा शिरा झालेला आहे.